हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मुगाचा शिरा करणार आहोत, पण अजिबात डाळ भिजत न घालता किंवा मिक्सरमधून बारीक न करता अगदी झटपट कुकरमध्ये पंधरा ते वीस मिनिटात आपण हा मुगाचा शिरा करणार आहोत. अगदी इच्छा झाली की कधीही पटकन तुम्ही हा शिरा करून खाऊ शकता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमीत कमी तुपामध्ये हा शिरा करणार आहोत. तर असा हा एकदम झटपट होणारा आणि मस्त चवीचा मुगाचा शिरा करण्यासाठी इथे मी अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आहे. मी इथे मेजरिंग कप घेतला आहे, पण याऐवजी घरातली कुठलीही एखादी वाटी तुम्ही घेऊ शकता. डाळ आधी आपण स्वच्छ धुवून घेऊयात. आज जो मी शिरा करणार आहे त्याची पद्धत अगदी वेगळी आहे, पण काही दिवसांपूर्वी मुगाची डाळ भाजून त्याची पावडर करून त्याचा शिरा कसा करायचा याची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर इथे डाळ मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. आता इथे एका ताटावर मी कापड घालून घेते आणि यावर आता ही डाळ टाकून डाळ आपण थोडीशी वरच्यावर पुसून घेणार आहोत. अगदी संपूर्ण कोरडी नाही झाली तरी चालू शकतं. आज हा जो आपण शिरा करतोय यामध्ये आपण डाळ भिजवलीही नाहीये किंवा डाळीची पावडरही केलेली नाहीये, तरी लग्न कार्यात करतात तसाच त्याच चवीचा शिरा अगदी सोप्या पद्धतीने आपण करणार आहोत. तर डाळ मी इथे वरच्यावर कोरडी करून घेतली आहे. गॅसवर मी एक कुकर ठेवलाय आणि इथे मी पाव वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. अर्धी वाटी मुगाच्या डाळीसाठी इथे आपण पाव वाटी तुपाचा वापर करणार आहोत, पण सुरुवातीला एकाच वेळेला मी हे तूप घालत नाहीये. यातलं साधारण एखाद चमचा तूप आपण नंतर वापरणार आहोत. इथे मी काही काजू बदामाचे काप घेतले आहे. ते सुरुवातीला तुपामध्ये आपण थोडेसे गुलाबीचा रंग होईपर्यंत परतून घेऊया. हे ड्रायफ्रुट्स तुम्ही तुपात न परतताही घालू शकता, पण थोडेसे तुपात परतून घेतले की याची चव जास्त छान लागते. ड्रायफ्रुट्स घालणं अगदी ऑप्शनल आहे, नाही घातले तरी चालू शकतात. या शिऱ्याची चवच इतकी छान आहे की ड्रायफ्रुट्स वगैरे नाही घातलं तरी हा शिरा उत्तमच लागतो. तर हे काजू आणि बदामाचे काप गुलाबीच्या रंगावर परतून घेतले आहेत. बाहेर काढल्यावर अजून थोडा याचा डार्क रंग होतो म्हणून थोडेसे आधीच मी काढून घेतले आहे. आता याच तुपामध्ये ही जी आपण मुगाची डाळ धुवून पुसून घेतली आहे ती घालून घेऊया आणि ही मुगाची डाळ आपल्याला तुपामध्ये मस्त खरपूस भाजून घ्यायची आहे. आता गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून आपल्याला ही डाळ छान खरपूस भाजून घ्यायची आहे. जशी जशी डाळ भाजली जाईल तसा डाळीचा रंग बदलतो, थोडा थोडा गुलाबीचा रंग यायला लागतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अख्ख्या घरात इतका छान सुगंध दरवळतो आणि सगळ्यांना कळतं की आता घरात मुगाचा शिरा बनतोय. बऱ्याचदा जेव्हा आपण मुगाचा शिरा करतो तेव्हा एकतर डाळ भिजत घालतो, मग ती वाटतो आणि नंतर मग जास्त तुपामध्ये ती परतून घेतो, छान भाजून घेतो. पण यामध्ये बराच वेळ जातो आणि शिवाय असं हलवत बसायला ना हाताला कळही खूप येते. पण ही डाळ जी आपण भाजतो आहोत ती अगदी पाच ते सात मिनिटात भाजून होते आणि शिवाय तुपाचंही प्रमाण जास्त वापरावं लागतं. त्या पद्धतीमध्ये मुगाचा शिरा करताना समप्रमाणात तूप वापरतात, तर इथे आपण अर्धच तूप वापरणार आहोत. तरी शिऱ्याच्या चवीमध्ये किंवा टेक्स्चरमध्ये अजिबात फरक नाही पडत आणि डाळ भाजायला अगदी थोडा वेळ लागतो.
तर साधारण पाच ते सात मिनिटातच डाळीचा रंग बदललेला आहे आणि डाळ अगदी मस्त खरपूस भाजली गेलेली आहे. आमच्या घरात अगदी मस्त सुगंध यायला लागलेला आहे. आता या स्टेजला यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. तर इथे आपण अर्धी वाटी डाळ घेतली आहे. अर्धी वाटी डाळीच्या अडीच पट म्हणजे सव्वा वाटी पाणी मी यात घालून घेते आणि कुकरचं झाकण लावून कुकरच्या आपल्याला सहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. सहा शिट्ट्यांमध्ये डाळ अगदी छान शिजते. अशाच घरातल्याच पदार्थांपासून पण थोड्या वेगळ्या आणि छान छान पदार्थांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे मी कुठलेही नवीन व्हिडिओ टाकले की तुम्हाला लगेच कळतील. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. तर इथे मी कुकरच्या सहा शिट्ट्या करून घेतल्या आहेत. कुकरची वाफही गेलेली आहे. आता आपण चेक करूया डाळ शिजली आहे का. तर इथे डाळ अगदी मस्त मौसूद शिजली आहे. आता एका पोटॅटो मॅशरने डाळ अगदी व्यवस्थित मॅश करून घेऊयात. तुमच्याकडे असं पोटॅटो मॅशर नसेल तर एखाद्या ग्लासने किंवा एखाद्या वाटीने डाळ मॅश करून घेऊ शकता. सहा शिट्ट्यांमध्ये डाळ अगदी छान शिजते, त्यामुळे खूप मॅश करावं लागत नाही. अगदी एखाद मिनिटातच डाळ अगदी छान मॅश झाली आहे. यामध्ये आता आपण परतून घेतलेले काजू बदामाचे काप घालून घेऊया आणि शिऱ्याला अगदी खवा घातल्यासारखी मस्त चव यावी म्हणून यामध्ये मी पाव वाटी मिल्क पावडर घालते आहे. तुम्हाला जर मिल्क पावडर नसेल घालायची तर तुम्ही त्याऐवजी अर्धी वाटीभर दुधाची साय घालू शकता. आता यामध्ये डाळीच्या अर्धी म्हणजे पाव वाटी साखर घालते आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण डाळीच्या निम्मी साखर घेतली की शिरा गोडीला खूपही गोडसर होत नाही किंवा खूप फिक्काही होत नाही. पण तुमच्याकडे जर जास्त गोड आवडत असेल तर एखाद दुसरा चमचा साखर जास्तीची घालू शकता. साखर वितळली की हे मिश्रण थोडं पातळ होतं. पातळ झाल्यावर पुन्हा पाच सात मिनिट थोडं परतवून घ्यायचं, म्हणजे थोडं घट्ट होतं आणि जसं जसं आपण हे भाजू तसं याला थोडं थोडं तूप सुटायला लागतं. तर साधारण पाच सात मिनिट भाजल्यावर तुम्ही बघू शकता शिरा बऱ्यापैकी आवळला गेलेला आहे. आता यामध्ये आपण जे एक चमचाभर तूप बाजूला ठेवून दिलं होतं ते घालून घेऊया. असं सगळ्यात शेवटी एखाद चमचाभर तूप घातलं की शिऱ्याला मस्त चकाकी येते, शिरा खूप कोरडाही होत नाही आणि शिऱ्याला मस्त टेक्स्चर येतं. मुगाचा शिरा आणि तूप हे समीकरण जरी पक्कं असलं तरी कमीत कमी तुपातही आपण अगदी मस्त ऑथेंटिक शिरा करू शकतो. तरी तूप आपण शिऱ्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता सगळ्यात शेवटी यामध्ये मी ताजी ताजी कुटलेली वेलची जायफळ पूड घालून घेते आणि अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता सुरुवातीला जरी हा शिरा तुम्हाला जास्त ओलसर वाटत असला तरी जसा जसा गार होईल तसा थोडा शिरा घट्ट होत जातो. त्यामुळे या स्टेजला मी आता गॅस बंद करते आहे आणि इथे आपला अगदी झटकीपट आणि उत्तम चवीचा मुगाचा शिरा तयार झालेला आहे.
मुगाचा शिरा करताना मुगाची डाळ भिजत घालून मग ती मिक्सरमध्ये वाटून आणि मग ती तुपामध्ये परतून शिरा केला जातो, किंवा दुसऱ्या पद्धतीमध्ये म्हणजे मुगाची डाळ कोरडीच भाजून घेऊन मग ती मिक्सरमध्ये बारीक करून त्याचा शिरा करतात. या दोन्ही पद्धतीमध्ये शिऱ्याची चव जशी लागते तशीच चव याही शिऱ्याची लागते. चवीत किंवा टेक्स्चरमध्ये अजिबात फरक नाही पडत. आज आपण केलेल्या थोड्या वेगळ्या आणि पटकन होणाऱ्या मुगाच्या शिऱ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे जरूर मला कमेंट्स करून कळवा. श्रावण महिना आहे, गोडधोड पदार्थ होतच असतात. एखाद्या वेळेला हा शिरा नक्की करून बघा, कसं झाला हेही मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.